नमस्कार, आज आपण सगळ्यांच्याच आवडीची वडापावची रेसिपी पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. अगदी गाड्यावर मिळतो ना त्याच पद्धतीचा वडापाव घरी कसा बनवायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. खूप झटपट बनवून तयार होतो. त्याचबरोबर विकत मिळते तशी लाल चटणी वडापावबरोबर खूप मस्त लागते, ती कशी करायची त्याचीसुद्धा रेसिपी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बटाट्याची भाजी करण्यासाठी साहित्य: धने, मोहरी, हिंग, मीठ, हळद, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर आणि बटाटे. सगळ्यात आधी भाजीसाठी बटाटे उकडूयात. त्यासाठी इथं मी छोटं कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये बटाटे घालून घेतले. इथं मी अर्धा किलो बटाट्यांचा वापर केला आहे. त्यामध्ये पाणी घालायचं आणि झाकण लावून कुकरच्या आपल्याला मीडियम फ्लेमवर पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बटाटे शिजतात आहेत तोपर्यंत वाटण करू. छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण, भरपूर असे धने, अख्ख्या धन्यांचा वापर केला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि आपल्याला जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथं मी पाणी न घालता वाटण तयार करून घेतलं आहे. आता वड्याला वरतनं कोटिंग करण्यासाठी इथं मी बारीक दळलेलं बेसन घेतलेलं आहे, मीठ आणि सोडा. सगळ्यात आधी एका बाउलमध्ये बेसन घालून घ्यायचं, त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि किंचित सोडा घालून घ्यायचं. सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण अर्धा किलो बटाट्यापासून बटाटे वडे बनवतोय, त्यासाठी इथे मी दीडशे ग्रॅम इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालत व्यवस्थित आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप जर पीठ सैल केलं तर बटाटे वड्याला व्यवस्थित कोटिंग येणार नाही आणि खूप जर घट्ट ठेवलं तर खूप जाडसर कोटिंग आपल्या बटाट्या वड्याला येईल, जे खाताना अजिबात चांगलं लागणार नाही. तर मी दाखवते त्या पद्धतीने अगदी व्यवस्थित थोडं थोडं अंदाज घेत ह्या पद्धतीचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप सैल नाही आणि खूप घट्टही नाही आहे. झाकण ठेवायचं आणि साधारण तीस मिनिटांसाठी पीठ आपण बाजूला असंच भिजत ठेवूया. बटाटे छान उकडल्या गेलेत. गरम असतानाच मी त्याचे साल काढून घेतले आणि दाखवते त्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित बटाटे बारीक करून घ्यायचे. शक्य होईल तितका बटाटा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. खूप अगदी लद्दाही करायचा नाही आणि खूप जास्त जाडसरही ठेवायचा नाही. बटाट्याची भाजी करण्यासाठी तुम्ही कढई आधीच तापत ठेवली होती, त्यामध्ये तेल घालायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये हिंग घालायचा, कढीपत्ता घालून घ्यायचा. लगेच आपण जे तयार केलेलं वाटण होतं ते घालून घ्यायचं.
किंचित हळद घालायची आणि व्यवस्थित सगळं आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची. कमी गॅसवर व्यवस्थित सगळा मसाला तेलामध्ये परतवून घ्यायचा. त्यामध्ये आता बारीक केलेला बटाटा घालून घ्यायचा. बटाटा घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला फोडणीबरोबर बटाटाही एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे सगळीकडे एकसारखं तिखट मीठ लागल्या जाईल आणि बटाट्या वड्याला चवही मस्त येईल. तुम्ही बघू शकता याच पद्धतीने सगळा बटाटा इथे मी परतवून घेणार आहे. बटाट्याची भाजी करताना जे आपण वाटण केलं त्यामध्ये धने घातले होते, त्याचा खूप मस्त फ्लेवर येतोय. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सगळं व्यवस्थित एकजीव करायचं. कोथिंबीर भरपूर घाला बटाट्या वड्यामध्ये, त्याचाही फ्लेवर खूप मस्त येतो. सगळं छान मिक्स केलंय. गॅसची फ्लेम बंद करायची. एका प्लेटमध्ये आपल्याला ही भाजी थंड होण्यासाठी ठेवायची आहे. भाजी थंड झाली आहे. आता त्याचे मी वडे तयार करायला घेतलेत. छान व्यवस्थित मीडियम आकाराचा गोळा इथं तयार करून घेतला आणि ह्या पद्धतीने चपटे असे वडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. साधारण दाखवली आहे त्या साईजचे मीडियम साईजचे दहा वडे बनवून तयार झालेत अर्धा किलोमध्ये. तुम्ही जर वड्याची साईज मोठी केली तर साधारण सात ते आठ वडे बनवून तयार होतात. वडे तयार झाले ते तळण्यासाठी तेल तापत ठेवलंय. आपलं बॅटरही छान भिजल्या गेलंय. तयार वडा असा पिठामध्ये डीप करायचा, वरचं एक्स्ट्राचं पीठ अंगठ्याने बाजूला करायचं. दाखवते त्या पद्धतीने अलगद तेलामध्ये आपल्याला वडा सोडायचा आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवर आपल्याला वडे तळायचे आहेत. याच पद्धतीने दुसराही वडा आपण तेलामध्ये सोडणार आहोत. लगेच आपल्याला हात बाजूला घ्यायचा आहे, म्हणजे खूप जास्त बॅटर तेलामध्ये पडत नाही आणि तेल आपलं खराब होत नाही आणि वडाही आपला छान गोल गरगरीत बनून तयार होतो. एक्स्ट्राचं बॅटर जर तुम्ही वड्यावरती सोडत राहिलात किंवा त्यावरती हात पकडून ठेवला तर वडा आपला व्यवस्थित होत नाही आणि त्याला भरपूर असं पीठ लागल्या जातं. तर ह्या पद्धतीने छान असे गोल गरगरीत आपले वडे बनून तयार झालेत. मस्त मीडियम फ्लेमवर हलके सोनेरी रंगावर वडे आपल्याला तळून घ्यायचेत. खूप जास्त लाल करायचे नाही. दोन्ही बाजूनी छान वडे आपले तळल्या गेलेत. आता ते काढून घेऊ. ह्याच पद्धतीने बाकीचे वडे मी तयार करून घेणार आहे. भरपूर असे वडे तयार झालेत. आता चटणी करण्यासाठी इथं तयार जे बॅटर होतं शिल्लक राहिलेलं त्यामध्ये बोटं बुडवायची आणि दाखवते त्या पद्धतीने आपल्याला कडक अशी बुंदी पाडून घ्यायची आहे.
विकत गाड्यावर जो चुरा मिळतो तो ह्याच पद्धतीने केला जातो किंवा ज्या वेळेला ते वडे सोडतात त्याच वेळेला तो आपोआप बनला जातो, त्यामुळे त्यांना असं सेपरेट करण्याची गरज पडत नाही. पण आपण आज क्वांटिटी खूप कमी करतोय, घरी बनवतोय, तर त्यामुळं आपण सेपरेट असा चुरा तेलामध्ये करून घेणार आहे तयार. आणि तयार क्रिस्पी चुरा आपण हा चटणीसाठी वापरणार आहे. तर व्यवस्थित आपल्याला सोनेरी रंगावर क्रिस्पी होईपर्यंत चुरा व्यवस्थित तळून घ्यायचा. ह्याच पद्धतीने दोनदा मी चुरा तयार करून घेतलाय. चुरा आपला तयार झालाय, तो काढून एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी बाजूला ठेवलाय. तेल गरम आहे, त्यामध्ये लगेच मी हिरवी मिरची घालून घेतली आहे. तळलेली हिरवी मिरची खूप मस्त लागते. इथे मी कमी तिखट हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. मधनं पोट फोडून घेतलं म्हणजे मिरची खूप तिखट लागणार नाही. छान तळल्या गेली, त्यावरनं लगेच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिरचीला मीठ चोळून घ्यायचं. आता जी लाल चटणी मिळते ती कशी करायची, तर त्यासाठी इथं मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये तयार केलेला चुरा, लसूण पाकळी, लाल तिखट आणि मीठ घालायचं आणि छान असं जाडसर आपल्याला रवाळ सगळं बारीक करून घ्यायचं आहे. चटणी तयार झाली. आता चला वडापाव तयार करूया. इथं मी मस्त असा पाव घेतला, त्यावरती चटणी घालायची, वडा ठेवायचा, वरनही चटणी ठेवून मस्त आपला वडापाव इथं बनवून तयार झाला आहे. साधी सोपी रेसिपी आहे, खूप झटपट बनवून तयार होते. सिक्रेट रेसिपी तुम्हाला मी चटणीची सांगितलेली आहे कशी बनवतात ती, तर नक्की करा. गरमागरम वडापाव, त्याबरोबर तळलेली हिरवी मिरची आणि मस्त लाल अशी तिखट चटणी, त्याबरोबर गरमागरम वाफळता आलं घालून केलेला चहा, वाह, परफेक्ट असा वडापाव बनवून तयार झाला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.